पूर्वेला जो कलर कॉम्बिनेशन चालतात रंगशास्त्रानुसार, इंटिरियरमध्ये आता ट्रेंडिंगमध्ये सेज ग्रीन किंवा फेंट ग्रीन, थोडासा ऑलिव्ह ग्रीन वगैरे चालतात. हे खूप ट्रेंडिंग कलर्स आहेत इंटिरियर्समध्ये. बरेच लोक पेस्टल ग्रीन्स वगैरे आजकाल वापरायला लागलेले आहेत आणि त्याचा अजूनही त्याची व्हिज्युअल लाईफ, इंटिरियर्समध्ये आम्ही त्याला व्हिज्युअल लाईफ म्हणतो, त्याची व्हिज्युअल लाईफ पण खूप चांगली आहे आत्ता, कारण की तो ट्रेंडिंग असल्यामुळे.
चांगली आहे, बरोबर.
सो पूर्वेला जर मला कोणी विचारलं की वास्तू इंटिरियर्सच्या हिशोबाने मला पूर्वेला कुठला कलर द्यायला पाहिजे, तर I will suggest you की सेज ग्रीन किंवा जसं मी म्हटलं की ऑलिव्ह ग्रीन आणि त्याचे शेड्स किंवा त्याचा फेंट जो पण पेस्टल शेड्स आहेत ते तुम्ही वापरू शकता बेसिकली.
त्याचे लाईट टोन्स.
सो तिथून आपण आग्नेयाला आलो तर आग्नेयाला जसं त्या नावातच आहे अग्नी बेसिकली, तर अग्नेय कसं बनतं तर दक्षिण आणि पूर्व या दोघांचा संगम करून साऊथ ईस्ट that is आग्नेय बनतं.
अग्नी. हां.
सो तिथे जर बघितलं तर अग्नी हा वेगवेगळे शेड्स ऑफ रेड, त्याच्यानंतर ऑरेंज, येलो. पण तुम्ही जर समजा अग्नीला बघितलं तर रेड अगदी खूप कमी असतो आणि जास्त ऑरेंज आणि जास्त थोडासा मँगो ऑरेंज किंवा मँगो येलो कलर असतो.
हो.
सो तेच आम्ही सजेस्ट करतो मोस्टली. तर शेड्स किंवा faint colours of yellow, faint colours of orange हे आम्ही सजेस्ट करतो. रेड कमीत कमी वापरायला आम्ही सजेस्ट करतो. Again reason behind this is की इन इंटिरियर्स ऑल्सो खूप रेडिश काही गोष्टी असतील ना तर एक प्रकारचा सायकोलॉजिकली पण आपल्याला त्याचा परिणाम दाखवला जातो.
हां. राईट.
आणि आग्नेयला समजा तिथे बाल्कनी असेल तर तिथे जो पण हीटेड अशी एनर्जी येते किंवा हीटेड जो लाईट येतो तो रेड कलरमुळे तो अजून डार्क वाटायला लागतो, अजून थोडं डिस्टर्ब्ड वाटायला लागतो.
बरोबर. हो, साहजिक.
म्हणून कमीत कमी रेड वापरायला सांगतो किंवा रेड नाही वापरला तर चांगलंच आहे, कारण की रेडनी अग्नी अजून जास्त प्रभावित होतो. तर आपल्याला त्या एलिमेंटला थोडं बॅलेन्स करायचं आहे.
प्रभावित होतो, बरोबर.
सो रेड वापरू नका असं मी नाही म्हणणार नाही, पण सगळ्या गोष्टीचं ना एक प्रमाण असतं आणि त्या प्रमाणामध्ये जर आपण इंटिरियरमध्ये सुद्धा वापरलं कलर्सचं तर त्या घरामध्ये गेल्यानंतर एक सुदिंग वाटतं. सो आग्नेय. त्याच्यानंतर आपण दक्षिणेकडे आलो. दक्षिणेकडे आल्यानंतर तिथे जर तुम्ही बघितलं तर जसं मी मगाशी म्हणाले की दक्षिणेला एक तळपता सूर्य असतो. सो तिथे ऑलरेडी गरमी असतेच दक्षिणेला. सो तिथे जर आपण रेड कलर वगैरे असं वापरलं तर खूपच जास्त वाटतं, भडक वाटतं.
भडक वाटेल, बरोबर.
पण त्याला जर तिथे एलिमेंटला बॅलन्स करायचं असेल तर थोडं रेडचे शेड्स तुम्ही वापरू शकता, फेंट शेड्स ऑफ रेड.
जे आजकाल ना अर्धी कलर झालेत बघा खूप सारे, थोडं टेराकोटा रेड वगैरे असे आलेले आहेत, तर ते आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहेत अगेन इंटिरियर्समध्ये.
हो. हां, हां.
आणि प्लस वास्तुशास्त्रामध्ये पण दक्षिणेला जर आपण टेराकोटा रेड काइंड ऑफ ते शेड्स वापरले, त्याच्या फॅमिलीमधले काही कलर्स वापरले, तर ते दिसायला सुंदर पण दिसतंय आणि ट्रेंडी पण वाटतंय आणि प्लस तिथलं जे पृथ्वी तत्व आहे दक्षिणेचं ते पण बॅलन्स होत आहे रंगशास्त्रामध्ये. सो म्हणून दक्षिणेला थोडंसं टेराकोटा रेड किंवा रेडमधले जे पण शेड्स असतील ते वापरायला ओके आहे. त्याच्या व्यतिरिक्त विचाराल तर तिथलं पृथ्वी तत्व बॅलन्स करण्यासाठी थोडंफार ऑरेंज आणि येलो वगैरे आपण वापरू शकतो. अगेन अँटी कलर तिथे विचाराल तर ब्लू कलर नसावा शक्यतो, कारण की ब्लू कलरची पृथ्वी तत्व नसतो, एक जनरल सांगतेय मी असं. सो म्हणून तिथे ब्लू कलर अवॉइड करायचा, ग्रीन कलर थोडा अवॉइड करायचा. जे म्हणजे पाण्याचा आणि निसर्गाचा जो ग्रीन कलर आहे तो शक्यतो अवॉइड करायचा त्या भागाला. वापरू शकतात पण खूप जास्त प्रमाणात नाही वापरू शकत. म्हणजे मी तर वास्तुशास्त्रामध्ये असं सांगते की तुम्ही वापरूच नका बेसिकली.
वापरूच नका.
पण अगदीच इंटिरियरमध्ये कुठल्या इंटिरियर डिझायनरला तिथे एखादं एलिमेंट लावायचं असेल तर कमीत कमी प्रमाणात तुम्ही वापरायचं असेल तर तुम्ही वापरा, पण शक्यतो अवॉइड करण्याचा प्रयत्न करा, because it's a anti element.
अवॉइडच करायला. बरोबर. बरोबर.
त्यांनी तिथलं जे गरमी आहे ना, तो गरमीचा जो काही इफेक्ट आहे तो तिथला एलिमेंट्स बॅलन्स करण्यासाठी बऱ्याच लोकांना वाटतं की तिथे चला ब्लू कलर लावावा, त्यांनी थंड वाटेल, कारण की ब्लू हा कूलिंग कलर आहे त्याच्यामुळे, पण तो अँटी एलिमेंट होतो, एकदम ऑपोजिट होऊन जातो वास्तुशास्त्राच्या नियमानुसार, म्हणून तो आपण वापरू नाही शकत.
हो, एकदम अपोजिट होऊन जातं. बरोबर. बरोबर.
सो आता आपण नैऋत्येकडे येऊ. तर नैऋत्येकडे आल्यानंतर तिथे पण असं म्हणू शकतो की खूप ह्यूज अमाऊंट ऑफ पृथ्वी, ह्यूज अमाऊंट ऑफ पृथ्वी तत्व तिथे आहे, सगळ्यात जास्त जडत्व. म्हणून बरेच लोक म्हणतात की तिथे तिजोरी ठेवायची, तर का त्याचं रिझन आहे, कारण की पूर्वीच्या काळी तिजोरी कसे होते, ज्यावेळेस हे शास्त्र लिहिलं गेलं प्राचीन काळामध्ये, तेव्हा तिजोरीचं प्रमाण किती होतं, त्याचं जडत्व किती होतं, म्हणून तिथे तिजोरी चालायची.
हो.
असं नाही की आता तिथे चालत नाही, चालते तिथे, पण जास्तीत जास्त तिथे म्हणजे जडत्व असावं, पृथ्वी तत्व असावं, म्हणून तिथे अगेन रंगशास्त्रानुसार तिथे पण आपण आलो तर शक्यतो पृथ्वीचा जो आतला कलर आहे, जसं ऑरेंज, जसं मी म्हटलं, Jaisalmeri yellow colour, Jaisalmer stone आहे नॅचरल, तो त्याचा कलर तिथे असेल तर खूप छान बॅलन्स होतो.
हां.
नाही तर शक्यतो ऑफ व्हाईट किंवा ब्राऊनचे जे पण फेंट शेड्स आहेत ना, ते तुम्ही पृथ्वी तत्वात म्हणजे दक्षिण आणि नैऋत्यमध्ये वापरू शकता तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. सो त्या पद्धतीने तिथे बॅलन्स करू शकतो. आणि पश्चिमेला आपण आलो तर पश्चिमेला वायुतत्व आहे, सो तिथे ब्लू कलरचे शेड्स चालतात. अगेन जसं मगाशी म्हटलं तसं खूप डार्क कलर्स असेही इंटिरियरमध्ये आता ट्रेंड राहिलेली नाहीये.
सो तुम्ही मला विचाराल तर dark blue, dark green, dark red, dark yellow असं काही आपण वापरू शकत नाही.
नाही, आता तर नाहीच कोण वापरत. बरोबर. हां.
सो एक बॉटम लाईन असं मी सांगेन की रंगशास्त्रामध्ये पूर्ण घरात जर हे खूप असं प्रत्येक ठिकाणी असं कलर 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 बघायचं नसेल तुम्हाला, तर मी असं सजेस्ट करेन की व्हाईट, ऑफ व्हाईट हे असे कलर्स आहेत ना, हे न्यूट्रल कलर्स आहेत.
हं. हं. हं.
हे कुठल्याही एलिमेंटला बॅलन्स करतात.
हं.
सो मी रंगशास्त्राचा असं मी टॉपिक इथे एंड करेन की तिथे पूर्णपणे तुम्ही म्हटलात तर पूर्ण घरामध्ये एक व्हाईट, ऑफ व्हाईट हे जर पूर्ण घरात असतील तर आपोआपच घर न्यूट्रल राहील.
हं. हं.
खूप इंटेन्सिफाय होणार नाही, म्हणजे तिथले एलिमेंट्स खूप जास्त ॲक्टिवेटेड राहणार नाहीत आणि खूप जास्त असे थंड झाल्यासारखे पण नाही होणार.
हं.
त्याची इंटेन्सिटी एकदम पण कमी झाली आहे की आता कामच काय करावं असं वाटत नाही, असं पण नाही होणार.
हं. हं. हं.
न्यूट्रल राहील. सो न्यूट्रल कलर्स हे व्हाईट, ऑफ व्हाईट हे सगळ्या दिशेला चालतात. सो रंगशास्त्रामध्ये वास्तू इंटिरियरच्या हिशोबाने जर तुम्ही बघायला गेला तर व्हाईट, ऑफ व्हाईटचा वापर तुम्ही करू शकता.
म्हणजे आता आपण रंगशास्त्राबद्दल जे काही समजलो, तर लोकांचे असे मिथ आहेत की मास्टर बेडरूममध्ये कुठला कलर असावा. सो असं काही नाही आहे. हे आता आम्हाला तुमच्या मार्गदर्शनामधून कळलं की बेसिकली कुठल्या दिशेला कुठला रंग असावा हे आपल्याला वास्तू किंवा इंटिरियरमध्ये इम्प्लिमेंट करायचं असतं, ना की आपल्याला कुठल्या रूममध्ये कुठला रंग पाहिजे.
बरोबर.
आम्हाला बरेच असे प्रश्न येतात की मी माझ्या घराला कुठला रंग देऊ, मी माझ्या बेडरूममध्ये कुठला रंग देऊ, मी किचनमध्ये कुठला.
राईट. बरोबर.
आजच्या आपल्या एपिसोडच्या पूर्ण गायडन्समधनं आम्हाला हे, आमच्या ऑडियन्सला हे नक्की कळलं असेल की आपली जी बेसिक कॉन्सेप्ट आहे तिथेच आपण फसलो आहे. तर असं नाही, रंग आणि दिशा ह्याचं कोरिलेशन आहे.
बरोबर. अगदी बरोबर.
हां.
ह्याच्यावरती एक फक्त गोष्ट सांगेन मी तुम्हाला की पूर्वीच्या काळी कसं होतं की जेवढे पण म्हणजे वास्तुशास्त्राचं जर तुम्ही गुगलवरती सुद्धा नॉलेज बघितलं तर नैऋत्येला मास्टर बेडरूम असावी, आग्नेयेला किचन असावं, हे जनरल सगळ्या लोकांना लागू होईल अशा पद्धतीचं जनरल नॉर्मल बेसिक प्रिन्सिपल्स त्याच्यात टाकलेत.
हम्म. हम्म.
म्हणून काही ठिकाणी असं डायरेक्टली सांगतात की साऊथ वेस्टला तुम्ही म्हणजे बेडरूम तिथे आहे की नाही हे बघतच नाही, डायरेक्ट मास्टर बेडरूममध्ये हा कलर वापरा, असा कलर वापरा असं सांगून दिलं जातं बेसिकली.
बघत नाही, बरोबर. हां. हां. हां.
पण ते चुकीचं आहे, कारण की मास्टर बेडरूम त्या दिशेला आहे की नाही हे फार महत्वाचं आहे.
हे महत्वाचं आहे. बरोबर.
म्हणून वास्तू इंटिरियरमध्ये आम्ही हे बघत नाही की तुमचं म्हणजे म्हणतात कुठल्या रूममध्ये कुठला कलर द्यायचा असं नाही बघत आम्ही.
कुठला रूम आहे? हं.
ती बेडरूम कुठल्या डिरेक्शनमध्ये किंवा ती रूम किंवा तो हॉल कुठल्या डिरेक्शनमध्ये आहे हे पहिलं बघतो.
हं. हं.
म्हणून वास्तुशास्त्राचे जे प्रिन्सिपल्स आहेत हे नैसर्गिक निसर्गाला ते कनेक्टेड असतात.
हं. हं.
म्हणून निसर्गाच्या हिशोबाने पूर्ण घराला अप्लाय होईल अशी आपण कलर थेरपी तिथे वापरू शकतो, ना की स्पेसिफिक फंक्शननुसार बेसिकली असं आहे.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणून बरेच लोक लहान मुलींच्या बेडरूममध्ये बेबी पिंक वगैरे करतात.
हं.
काही गैर नाही आहे त्याच्यामध्ये, कारण की बेबी पिंक हा वन ऑफ the colour थेरपीनुसार one of the soothing colour आहे, रिलॅक्सिंग कलर आहे, काही हरकत नाही आहे.
हं. light should. हं. हं.
पण ॲट the same time तो कुठल्या डिरेक्शनला आहे हे जर बघितलं तर त्याचा डबल चांगला इफेक्ट येऊ शकतो.
ते महत्वाचं आहे. बरोबर. बरोबर.
कारण की जर ती जी बेडरूम आहे ती बेडरूम जर समजा आपण असं म्हणू शकतो की पूर्वेला आहे किंवा आग्नेयेला आहे किंवा दक्षिणेला आहे, तर तिथे थोडाफार बेबी पिंक चालू शकतो.
हं. हं. चालू शकतो.
खूप जास्त कलरचा भडीमार पण असायला नाही पाहिजे, नाहीतर मग ते पूर्ण घर असं म्हणजे नुसतं रंगाचं दालनच वाटेल बेसिकली.
हं, हं. हं, हं.
पण आपल्याला तसं न करता इंटिरियरच्या ह्याच्यामध्ये सुद्धा काय सांगितलं जातं की तुमच्या डोळ्यांना तो पॅटर्न, तो थीम कशी वाटतीये, कसं सुदिंग वाटतंय, तिथं गेल्यावर रिलॅक्सिंग वाटतंय का, हे बघणं पण तेवढंच गरजेचं असतं.
हं. गरजेचं आहे. बरोबर.
म्हणून माझं सगळ्या व्ह्युअर्सला पण हेच म्हणणं आहे की वास्तू इंटिरियर म्हणजे वास्तुशास्त्राच्या प्रिन्सिपल्सवरती आधारित जेव्हा तुम्ही इंटिरियर्स करता तर शक्यतो ही गल्लत करू नका की बेडरूममध्ये कुठला कलर द्यायचा.
हं. कुठला रूम आहे हे बघू नका.
नाही, डिरेक्शन इम्पॉर्टंट आहे.
डायरेक्शन इम्पॉर्टंट आहे. हं, बरोबर.